पत्रकारांची उभी केली आणि त्यावेळी आंदोलन झालं, त्या लढाईमध्ये तुझा आजोबा होता. ही पुस्तकं पास झाला.
कार्यशाळा होणार आहे. या सर्व गोष्टी आम्ही फक्त पत्रकारांच्या हितासाठीच करीत आहोत. पत्रकार कुठेतरी प्रशिक्षित झाला पाहिजे, त्याचे प्रश्न सुटले पाहिजे, यासाठी संघटना सातत्याने प्रयत्न करीत आहे. विशेष सांगायचं म्हणजे आतापर्यंत कोणतेही प्रश्न शासन दरबारापर्यंत पोहोचले नव्हते. केवळ व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून पत्रकारांचे मूलभूत प्रश्न शासन दरबारी पाठवण्याचं काम या संघटनेच्या माध्यमातून आपण केलेलं आहे. निश्चित जी संघटना 3 वर्षापूर्वी सुरू झाली, आज 50,400 सदस्य आहे. जगातली सगळ्यात मोठी पत्रकारांची संघटना आहे. तेव्हा मित्रो, जोपर्यंत आपण संघटितपणे एकत्रित राहणार नाही तोपर्यंत आपले प्रश्न सुटणार नाही. ज्या ज्या भागामध्ये आपली संघटना कमकुवत आहे त्या ठिकाणी आपण सर्वांनी मिळून काम केलं पाहिजे आणि एक चांगल्या पद्धतीनं ही संघटना कशी पुढे जाईल यासाठी प्रयत्न केला पाहिजे. या जगातला पहिला सदस्य मी आहे संघटनेचा. संघटना माझ्यापासून सुरुवात झालेली आहे. एका सदस्यापासून सुरू झालेली संघटना आज 50,400चा पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे. खूप खूप स्वागत. मागच्या अनेक दिवसापासून आपण ओमप्रकाशजी शेटे साहेबांची आतुरतेने वाट पाहत आहोत. आज व्हॉइस ऑफ मीडियाच्या या व्यासपीठावर आपलं खूप खूप स्वागत. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं एकदा स्वागत करा. एकदम शिस्त पाळायची. आपली संघटना शिस्तप्रिय आहे. सर्वांना गिफ्ट मिळणार आहे.
व्हॉइस ऑफ मिडीया या महाराष्ट्रातल्याच नव्हे तर देशातल्या अतिशय महत्त्वाच्या आणि अग्रगण्य अशा माध्यम समूहातील पत्रकारांची संघटना असलेल्या व्हॉइस ऑफ मीडियाचं अधिवेशन, 2 दिवसीय अधिवेशन शिर्डीमध्ये झालं. आज त्याचा शेवटचा दिवस झाला. या दरम्यान अतिशय उद्बोधक अशी चर्चासत्र, मुलाखतींनी हा कार्यक्रम नटलेला होता. या सगळ्या व्हॉइस ऑफ मीडियाचे संयोजक, सगळी टीम आणि त्याचे प्रमुख संदीप काळे यांच्या अविरत प्रयत्नांनी हा कार्यक्रम फळाला आलेला आहे, समारोप झालेला आहे. या निमित्तानं महाराष्ट्रभरातलेच नव्हे तर देशातले सुद्धा काही पत्रकार बघायला मिळाले. लांबून लांबून या आजच्या दिवसांमध्ये पत्रकार आणणं आणि त्यांना एकत्र आणणं, दोन बुद्धिमान माणसं एकत्र येत नाहीत, इकडे एवढे सगळे पत्रकार एकत्र आणणं ही फार मोठी गोष्ट आहे. त्या सगळ्या पत्रकारांचे सुद्धा आभार, त्यांनी कार्यक्रमाला प्रतिसाद दिला त्यासाठी आभार आणि व्हॉइस ऑफ मीडियाला शुभेच्छा.